No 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 no.
बघू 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 बघू. म्हणजे काय तर फॅन्सी.
खूप सारी पुस्तकं आहेत जर तुम्हाला पाहायला आवडत असतील. उन्हाळा असला तरी घाम गलांड येत नाही, हिवाळा असला तर डोक्यात पाणी राहून सर्दी होत नाही, पावसाळा असला तरी वाळायचं टेन्शन नाही. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फोन आला, मी अगोदर फोन घेते आणि मग तुमच्याशी बोलते. चला आता मी पटकन स्वयंपाकाला बनवून घेते, बघते फ्रीजमध्ये कोणत्या भाज्या आहेत काय नाही ते. आणि मे बी आज भाज्यासुद्धा आणायला जावं लागणार आहे, कारण भाज्या अगदी थोड्याशाच आहेत. अगोदर स्वयंपाकाचं बघते आणि मग मी vlog कंटिन्यू करते. दूध गरम करून घेते. पालेभाज्या वगैरे संपत आलेल्या असतील आणि भाजीला काही नसेल किंवा मग बऱ्याचदा माळवं खूप महागलेलं असेल पालेभाज्या, तर तशा वेळीसुद्धा मग मोड आलेले कडधान्य बऱ्यापैकी आपल्याला उपयोगाला येतात. त्यामुळे मग कडाण वगैरे पण आपण बनवू शकतो. कोल्हापूरमध्ये तर अख्खा मसूर खूप प्रसिद्ध आहे. मी कधी बनवलेली नाही आहे ते, परंतु खूप लोक इकडे खातात आवडीने. आणि आता चपात्या पण पटकन बनवून घेते.
चला आता आवरलंय माझं किचनमधलं बऱ्यापैकी.
गाजर कसे लावले?
20ला पावशेर, 30ला अर्धा घ्या ताई. बघा, ह्यो चाकवत आहे, ह्यो पालक आहे आणि ती हरभराची भाजी आहे, घ्या.
म्हणजे याची गरगटा बनवायची का?
कशाचे पण, ह्याचं पण त्याचं पण चालतंय.
तर पालकचं माहिती आहे, आमच्याकडे असते पालक.
मग चाकवतचा पण होतोय.
पाव
वाटाणा वगैरे बटाटा ते घालून घोटून करा.
कोल्हापूरमध्ये राहिल्यावर बरेच दिवस झाले आणि जेव्हा पण भाजी आणायला जाते खूप सारी गर्दी चाकवतची भाजी घेण्यासाठी असते, पण ती कशी बनवायची हेच मला माहिती नाही, कारण आमच्या इकडे चाकवत सर्रास नाही मिळत, त्यामुळे मला त्याची रेसिपी पण माहीत नाही. तर तुम्हाला काही माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.
बरेच कसलं आहे रेसिपी आपण कसं होते काय माहित.
झाला बर, लवकर झालं तर फोन लावतो, नाही तर मग सकाळी तू लाव.
फर्स्ट टाइम चाकवत.
बऱ्यापैकी कामं वगैरे आटोपलीत माझी आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाच्या एका skin care प्रोडक्टविषयी तुमच्यासोबत बोलणार आहे. बऱ्याच जणी फेशियल वगैरे या त्या गोष्टी करत असतात, क्लीनअप करत असतात, तर आपल्या त्वचेला घेऊन खूप जास्त कॉन्शियस असतील. रेग्युलरच आपलं skin care routine सोडून काही एक्स्ट्रा स्टेप आपल्या स्किनसाठी काही जणींना जर घ्यायच्या असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरेल, त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहा. मागच्या काही दिवसांपासून मी आगारोचं ultrasonic facial skin scrubber, Agaro facial steamer, तर या दोन्ही गोष्टी मी मागवलेल्या आहे आणि त्याचे रिझल्ट्स मला तरी खूप छान वाटले, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत पण हे शेअर करू.
जेणेकरून पार्लरवरती आपला जो फेशियलसाठी वगैरे होणारा जो खर्च आहे तो इथे नक्कीच कमी होईल. मेन म्हणजे agaro अल्ट्रासॉनिक फेशियल स्किन स्क्रबरचे खूप सारे फायदे तर आहेतच आणि हे टूल जे आहे ते खूप जास्त कॉम्पॅक्ट आहे. आपल्या चेहऱ्यावरती जे पोर्स असतात त्याच्यामधलं एक्सेस ऑइल जे आहे ते काढण्याचं काम हे करतं. फेशियल cleaning करून डर्ट आणि इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्याचं काम सुद्धा हे करतं. स्किनला छानपैकी टोन करून स्किनचं टेक्स्चर सुद्धा यामुळे खूप छान इम्प्रूव्ह होतं. या पॅकेजमध्ये आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी रिसीव्ह होतात. एकाएकाविषयी आता आपण माहिती घेऊ. हे आहे मेन युनिट म्हणजे मेन मशीन. याच्या समोर एक स्पॅच्युला दिला गेलेला आहे किंवा स्क्रबर. यूज करताना हे व्हायब्रेट होतं आणि स्किनमध्ये जे डर्ट आहे ती न बाहेर काढण्याचं काम करतं. याच्यासोबत आपल्याला दोन सिलिकॉनच्या अटॅचमेंट मिळतात. त्याला स्पॅच्युलावरती बसवणं अगदीच सोपं आहे. या डिव्हाइसला चार्ज करण्यासाठी आपल्याला भेटते USB charging cable.
सुरुवात
यासोबतच त्यांनी युजर मॅन्युअल सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते हे ॲक्च्युअलमध्ये कसं यूज करायचं. सगळ्यात पहिली स्टेप आहे ती म्हणजे फेस वॉश. तुम्ही daily जे फेस वॉश वापरता ते वापरून चेहरा छान स्वच्छ धुवून घ्यायचा. फेस वॉशच्या नंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे स्टीम घेणं. या इथं मी यूज करते अगारोचा फेशियल स्टीमर, जो फक्त 30 सेकंदामध्ये खूप लवकर तुम्हाला फास्ट स्टीमिंग देतो.
मी
हे आहे 100 mlचं वॉटर टँक. याच्यासोबतच हे रिसीव्ह होतं. यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि ते इथं साईडला ॲडजस्ट होतं. हे पिण्याचं पाणीच इथं वापरायचं आहे आपल्याला. हे स्विच ऑन केलं आहे मी, जस्ट एक बटन प्रेस करायचं आहे. इन्स्टंट वाफ लगेचच प्रोड्यूस होते आणि ओडर फ्री ABC body आहे. स्टीम घेतल्याबरोबर आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते ओपन अप होतात.
हे फक्त
मल्टी फंक्शनिंग स्टीमर नसून हायजीन प्रोव्हाइड करणारं स्टीमर आहे. ॲक्च्युली वॉटर टँकमधलं पाणी संपलं की लगेचच हे आपोआप बंद होतं आणि ही बेस्ट थिंग आहे, कारण की ओव्हर स्टीमिंग होत नाही. त्यासोबत मॅन्युअल पण दिलं गेलेलं आहे. अजून एक फायदा असा आहे की यामध्ये आपण इसेन्शियल ऑइल्स किंवा मेडिसिन्स सुद्धा यूज करू शकतो.
जस्ट
जस्ट याच्यावरती आपल्याला डिफ्युजल ट्रे ठेवायचा आहे, त्यावरती कॉटन पॅड दिलेला आहे, त्यावरती 2-3 ड्रॉप आपण इसेन्शियल ऑइलचे किंवा मेडिसिनचे टाकू शकता आणि त्यानंतर त्याची स्टीम घ्यायची.
आणि
आता आपण यूज करूया अगारोचं अल्ट्रासॉनिक facial scruber. यामुळे लगेचच आपले जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत ते रिमूव्ह होतात. तर या इथं सुरुवातीला मी cleaning मोड ॲक्टिवेट केला आहे आणि दिशा जी आहे ती आपल्या चेहऱ्याच्या बाजूने चिक, चिन, फोरहेड, नोज या एरियावरती हे जास्त छान काम करतं. पाहू शकताय किती व्हाईट हेड्स रिमूव्ह होत आहेत. तर याच्यावरती मी सिलिकॉनची अटॅचमेंट बसवली आहे आणि ब्रिसल्स मोड वापरून cleaning करत आहे. आता वळूया दुसऱ्या स्टेपकडे. या इथं मी घेतलेलं आहे फेस सिरम. आपण लिफ्टिंग मोड ॲक्टिवेट करू. जी दुमडलेली बाजू आहे ती आपल्याला आतल्या बाजूने न करता बाहेरच्या बाजूने करायची. स्किनवरती मी छानपैकी टोनर अप्लाय केलं आहे आणि त्यानंतर आता आयन प्लस मोड ॲक्टिवेट करून घेतलं आहे, जे डीप cleaning ला हेल्प करतं ते पण स्किनला डॅमेज न करता. फायनल स्टेपसाठी आपल्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ॲक्टिवेट करायचं आहे ते म्हणजे आयन मायनस मोड. यामध्ये असतं निगेटिव्ह आयन इंट्रोडक्शन, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे काही आपण क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावलं आहे तर ते स्किनमध्ये पॅनिट्रेट होण्यासाठी आणि त्याची जी गुडनेस आहे ती आपल्या त्वचेला मिळण्यासाठी खूप जास्त मदत होते. छान रिझल्टसाठी तुम्ही हे वीकमधनं 2 ते 3 वेळा यूज करू शकता 5 मिनिटासाठी. यूज केल्यानंतर खरंच खूप छान आणि रिफ्रेशिंग वाटतं. आणि हे प्रोडक्ट यूज करताना काही गोष्टींची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जसं की वापरताना चेहरा ओला असला पाहिजे. हे वेट फेसवरतीच वापरायचं आहे, कोरड्या त्वचेवरती अजिबात यूज करायचं नाही. जसे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही हे वापरू शकता. हे जे प्रोडक्ट आहे हे नळाखाली धरून किंवा पाण्याने अजिबात धुवायचं नाही. वापर केल्यानंतर एखादा टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि हो, तुमच्यापैकी काही जणींना जर हे मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स अगारो फेशियल स्किन स्क्रबरच्या आणि शिवाय अगारोचं जे स्टीमर आहे त्याच्यासुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता. पैसा वसूल असं प्रोडक्ट आहे. पार्लरसारखा ग्लो घरच्या घरी मिळवू शकतो. आणि सगळं पार्लरमध्ये करायचं म्हटलं तर याच्या तुलनेत म्हणजे ज्या प्रोडक्टची किंमत आहे ती आणि पार्लरचा खर्च पूर्ण वर्षभराचा जर काढला तर नक्कीच हे परवडतं. तुम्हाला घ्यायचं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा.
केस किती वाढलेत आता?
खूप.
मग कधी कठीण करायची आहे?
<laughs> कठीण करायचं. चल जाऊ श्री आपण.
आता इथं एक बेस्ट थिंग ही झाली आहे की अगदी वॉकेबल डिस्टन्सवर झालंय, त्यामुळे आता कटणीचं हे नसले तरी पण असले तरी पण मला टेन्शन नाही.
जवळ एक झालंय <laughs> जवळच्या जवळ.
म्हणजे जाऊन एक वॉक करेपर्यंत कठीण होते है ना.
हो, कशी करायची श्री सांग आता. यावेळेस कसं असतंय आपल्यात, कसं असते सांग.
तुमच्या मनात.
कसला हेअर कट
टर्न कसा असतोय
पहिलं तुझ्या आणि दुसऱ्या माझ्या, तिसऱ्या पप्पा.
पहिलं कुणाच्या मनावर? हा हा,
आता? टर्न कुणाचा आहे?
आता आजीच्या मनावर मधून भांग पाडून चपट्यात तेल लावून विंचरायचं.
<laughs> किती बारीक करायची याच्यावर टर्न ठरलेला आहे.
हा. माझं काय म्हणणं असतंय,
एकदम बारीक एवढं एवढं ठेवायचं म्हणजे सर्दी वगैरे होऊ नये.
उगं बारीक ठेवल्यावर वाढत नाहीत लय दिवस.
तुमचं काय म्हणणं असतंय?
मग असतंय जरा थोडं स्टाईल, एवढं पण जास्त नाही ठेवावं.
हा,
आजीच
पप्पा उद्या मला वेस्टर्न घालून.
माझं बी बारीकच बाब, मला बारीकच आवडत.
पप्पा,
कुणाच्या मनावरचा वेळ टर्न आहे? स्त्रीचं काय म्हणणं आहे?
श्री तू कसं, तुझं कसं अपेक्षित आहे?
मला हेअरस्टाईलची काय गरज नाही, कारण की मी स्टुडंट आहे. मला स्टुडंट सारखी कटिंग करायची.
हो का?
बाबू
मग आता पप्पांना हे खरं करण्याची गरज आहे.
<laughs>
बघू आल्यास आता कुणाच्या मनावर होते कशी.
हो
मी तर नेहमी म्हणते एकदम एवढे एवढे छोटे छोटे ठेवा, म्हणजे उन्हाळा असला तरी घाम गलांड येत नाही, हिवाळा असला तर डोक्यात पाणी राहून सर्दी होत नाही, पावसाळा असला तरी वाळायचं टेन्शन नाही, बारीक असले ना
हा. होय.
हा, नाही, विद्यार्थी
त्याला पण वजन आहे.
12 महिने बारीकच कठीण असायचं.
अवस्थेमध्ये विद्यार्थ्यासारखीच कठीण करायला पाहिजे.
हो, पण तुम्ही कुणासारखी करता त्याची?
<laughs> माझ्यासारखी करतो त्याची. मी पण एक किती छान केली बघ.
ह्या वेळेस तुमचा नाविलाज होता, मी आयुष्यात बघितलं नाही फक्त ट्रेनिंग मध्ये तेवढं आहे की नाही,
मी तर काय केस काढावी ती. नाही तर मग.
ट्रेनिंग मध्ये तर केसच एवढी ठेवायला लावायच्या मला.
ते कंपल्सरी होतं म्हणून, नाही तर तुम्ही काय काढावे.
हा, चला येतो आता कठीण करून.
बघ स्टाईल बघ आता.
तर वरती आली आहे मी आणि खूप सारा राडा पडला. अगोदर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सगळे कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत. तर म्हटलं आता सगळेच लगे हातो फोल्ड करून घेऊ आणि रेग्युलरसाठीचे जे आहेत ते बाजूला करूया. कारण काय होतं आहे की आता स्त्रीचे आणि माझे कपडे जे आहेत ते एक दोन जरासं मिक्स झाले तर ते पण मला व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायचं आहे. तर मधल्या काळात बऱ्याचशा गोष्टी घडून गेल्या आणि त्या ड्युरेशनमध्ये मला घराकडे ॲज सच असं लक्ष देणं झालं नाही. म्हणजे कपड्यांच्या घड्या घालणं असेल हे ते मी 8 दिवसाला सगळं व्यवस्थित घड्या घालून मग वॉर्डरोब लावून छान ठेवत असते, फार फार तर 15 दिवस. पण यावेळेस असं झालं आहे की <laughs> सगळं मेसअप झालं आहे, म्हणून मी सगळेच कपडे इकडे टाकलेले आहेत जे daily यूजचे आणि कधीतरी आपण वापरतो ते. तर इथं पाहू शकता, इथं माझे पण आहेत, स्त्रीचे पण आहेत आणि यांचे पण आहेत. तर हे सगळं मी व्यवस्थित आवरून घेते. इथंसुद्धा आता जी काही वाचायला घेतलेली पुस्तकं आहेत तर ती यांची काही आहेत आणि <laughs> माझी काही आहेत वाचनातली, तर ती बाजूला थोडंसं सॉर्टिंग करते. म्हणजे जी झालीत वाचून ती तिकडे त्या रूममध्ये शिफ्ट करते, जी वाचायची आहेत अजून चालू आहे तेवढीच इथं ठेवते, बाकी इथलं पण थोडंसं मला आवरायचं आहे. आणि चला आता हे पटकन आवरून घेऊ आपण. झाली कटिंग?
झाली.
बघू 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 बघू.
नाही, no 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 no.
म्हणजे काय तर फॅन्सी केलंय छान. पण हे जास्त ठेवलंय असं वाटत नाही का?
Fancy नाही. नाही.
हे आहे ना, हे योग्य आहे असं ठेवलं.
कुठे जास्त आहे? विद्यार्थ्यासारखी छान आहे की नाही रे पिलू?
होय श्री, लगेच वाढते हो, 15 दिवसालाच मग
बारीक दिसते कटिंग केलं.
शंभो करून आहे ना.
हा.
घरामध्ये एक जरी माणूस आजारी असला ना तर अख्खं घर आजारी असल्यासारखी ती भावना असते आणि त्यामध्ये आपल्याला घराकडे प्रॉपर cleaning कडे तितकं लक्ष देणं जर नाही झालं तर तशा वेळी म्हणजे आणखी जास्त मळब आल्यासारखं वाटतं. तर म्हटलं आज थोडं मनावरच घेऊ आणि सगळं छान आवरू. तर इथं सगळं अस्ताव्यस्त पडलेत पुस्तकं वगैरे, म्हणजे जी वाचनात सध्या चालू आहेत ती आणि वाचन झालेली आहेत ती दोन्हीची सरमिसळ झाल्यासारखं झालं. तर म्हणलं थोडं सॅग्रिगेट करून घेऊ सगळंच. तर आता इथं थोडं धूळ पण साठली आहे, खरं तर दुर्लक्ष झालं की धूळ आणि या सगळ्या गोष्टी होतातच. तर आता हे फडकून घेते. हे मन में हे विश्वास, विश्वास नांगरे पाटलाचं आहे. त्यानंतर it's always possible किरण बेदीचं. तर हे दोन झालेले आहेत ऑलमोस्ट. हे गर्भसंस्कार सुप्रजेसाठी विक्रम शहा आणि गीतांजली शहा यांचं आहे. काही नोट्स आहेत माझ्या ह्याच्यामध्ये. शिवाय हे पण गर्भसंस्काराचंच आहे, डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचं. तर हे मी तिकडेच ठेवते. मी अल्बर्ट एलिस अंजली जोशी यांचं आहे. तर याच्यातलं यांचं चाललं आहे हे वाचणं, तर हे इथंच ठेवते.
सगळे मोटिवेशनल बुक्स आहेत आमच्याकडे खरं तर. तर त्याच्यातलं इथे थांबणे नाही रमेश घोलप IAS सरांचं आहे. सो हे म्हणजे मी का श्रीला कधीतरी वाचायला लावत असते रात्री वगैरे थोडा वेळ, तर हे इथंच ठेवते कारण त्याचे त्यातले 7-8च पेजेस झालेले आहेत. आणि ही अभंग गाथा या अगोदर मी दाखवलं, ही गाथा डॉक्टर सुरेंद्र पाटील सरांनी पाठवलेली होती, तर ही तिकडून ठेवते मी. आईला त्याचबरोबर इथं सुरेंद्र पाटील सरांचं आता मी म्हटलेलं गावमातीच्या गोष्टी हे चाललंय वाचणं, तरी बाकीचे आहेत ते मी तिकडे ठेवते आणि हे सगळे तिकडे ठेवते. खूप सारी पुस्तकं आहेत, जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर मला नक्की सांगा, मी दाखवेन तुम्हाला आमच्याकडे कोणकोणती पुस्तकं आहेत ते. मला बऱ्याचदा विचारण्यात आलेलं की हे जे जॅकेट आहे ते कुठून घेतलंस, कारण मी जोश टॉकच्या ह्याच्यासाठी पुण्याला गेले होते त्यावेळी हे जॅकेट वेअर केलेलं होतं. आणि हे असंच पुण्यामध्येच त्याच्या अगोदरच्या वेळी जेव्हा मी गेले होते यशच्या इकडे माझ्या मामे भावाच्या घरी, त्यावेळी म्हणजे बघा यूट्यूबचा कलेक्टिव्ह इव्हेंट होता आणि त्यासाठी गेले होते. तेव्हा येताना खूप थंडी वाजत होती, मी साडी वेअर केलेली आणि अंधार झालेला, सो त्यावेळी माझ्याकडे स्वेटर नव्हतं, त्यामुळे मी एक रोड साईडलाच छानसं तिथं स्ट्रीट मार्केट होतं, हे मला 400 रुपयाला फक्त मिळालेलं. खूप गरम आहे हे, तर हे पुण्यामधून घेतलेलं आहे.
तर आता कपड्यांच्या घड्या घालून घेते मी. सुरुवातीला करताना नको वाटतं, पण एकदा करायला लागलं ना की किती पटापट कामं होऊन जातात ते आपल्या लक्षातही येत नाही, त्यामुळे करायची मात्र गरज असते.
कॉफी, आज कॉफी कसं काय?
असंच माझा मूड झाला.
Thank you. तुम्हाला पण घे.
घेतो आई आणि मी खाली, तुझं काम कर. हाय, दिसलं का?
केवढा पसारा आहे
म्हणूनच म्हणलं माझी पण गड्या मारून ठेव करून कॉफी आणून दिली.
म्हणून कॉफी आणून दिली देवा. या कॉफी गेला तुम्ही पण सगळे. आणि ना आता मी हे सगळं खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे टाइमलॅप्स लावते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल मग. आणि अशा वेळी ना शक्यतो काहीतरी मोटिवेशनल ऐकत असते मी किंवा तारक मंत्र किंवा गोष्टी ऐकत असते मी, म्हणजे त्या त्या वेळेवर डिपेंड आहे, त्या त्या मूडवर डिपेंड आहे की नेमकं काय कसं ते.
आणि तुम्हाला अगदीच मोटिवेशनल वगैरे बोरिंग वाटत असेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन सांगते मी. जर तुम्हाला कपड्यांच्या घड्या घालणं कंटाळवाणं वाटत असेल आणि आता हे कधी होणार, बापरे किती वेळ जाईल माझा, हे असं जर फिलिंग असेल ना, तर तशा वेळी तुमच्या आवडत्या व्यक्तीशी, तुमची मैत्रीण, वहिनी कुणीही असू शकतं, त्यांच्याशी फोनवरती मस्तपैकी स्पीकरवरती फोन ठेवा आणि गप्पा मारत मारत तुम्ही कपड्यांच्या घड्या घालू शकता किंवा तुमच्या आवडीची गाणी ऐकू शकता. नेहमी असं काही नाही की आपण मोटिवेशनलच ऐकलं पाहिजे. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही यावेळी म्हणजे अगदी एखादी वेब सिरीज लावून ठेवू शकता स्टँडला आणि मग ही कामंसुद्धा तुम्ही बिंदासपणे करू शकता आणि वाटणारही नाही की खूप वेळ गेला आहे म्हणून. सो मनोरंजन ते मनोरंजन होईल, शिवाय व्यवस्थित पण घालून होतील, जे काही काम तुम्ही करताय ते होईल.
बऱ्यापैकी आता इथं घड्या घालून झाल्यात माझ्या. काही कपडे जे आहेत ना तर ते असे थोडंसं गुडघ्यावरती, कारण जनरली मुलं खेळतात खूप आणि गुडघ्यावर वगैरे ते घासले जाऊन असे चित्र वगैरे पडतात. तर असे काही आहेत पॅन्ट स्त्रीच्या, तर त्या मी बाजूला काढते. हे बघ एखादा एखादा असं. तर शर्ट पण आहेत असे एक दोन, तर ते बाजूला काढते. बऱ्याचदा चांगल्या कपड्यांमध्ये ते मिक्स होतात आणि मग परत खूप जास्त मेसअप व्हायला होतं, तर हे वेगळं काढते म्हणजे खूप राडा पण होणार नाही. हे असे आहेत. एक नाईट पॅन्ट पण आहे, ती पण सेम छिद्र पडलेली आहे. आणि काही कपडे आहेत, आता ही पॅन्ट कुठेच फाटली नाही, काहीच नाही, सगळी छान आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की त्याला हाईटलाच ही येत नाही आहे अगदी, म्हणजे 3/4 पण म्हणता येत नाही आणि <laughs> फुल पण म्हणता येत नाही, अशी झाली आहे. तरी चांगली आहे, बघूया, ही मी बाजूला काढून ठेवते. म्हणजे जे कपडे त्याला येत नाहीत ते प्लस ज्यांना थोडंसं छिद्र होल पडलेले आहेत ते असे वेगळे करते आणि जे चांगल्या स्थितीत आहेत ते वेगळे करते. तर हे बाजूला ठेवते. यातले हे अशी जी पॅन्ट आहे मी आता दाखवली तुम्हाला, तर ही एकदम चांगल्या स्थितीत आहे, ही तशीच आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की त्याला हाईटला वगैरे थोडंसं ते कमी पडतं आहे, उंची वाढते त्याची लवकर आणि मग ते कमरेमध्ये थोडंसं टाईट होतं आहे. तर त्या पॅन्ट आहेत त्या. आणि काही टी शर्ट छातीमध्ये त्याला अगदीच असे त्रुटक होत आहेत आणि काही फाटलेले नाहीत, कुठे छिद्र पडलेलं नाही, तर ते आहेत ते मी बाजूला काढते, जेणेकरून आपल्याला आपली माणुसकीची भिंत आहे तिथे नेऊन देता येते, कारण ज्यांना गरज आहे ते वापरतील तरी ॲटलिस्ट. स्त्रीच्या कपड्यांचा हाच इश्यू होतो, लवकर म्हणजे आकूड झाल्यासारखे होतात उंची वाढत असल्यामुळे, आणि या वयात जनरली मुलांचा हाच प्रॉब्लेम होतो. जसं की हे जॅकेट पाहू शकताय, एवढं छान आहे पण त्याला अजिबात येत नाही हे आता, आणि वेल्वेटचं आहे मेन म्हणजे, खूप सुंदर आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, शिवाय कपडा पण खूप छान आहे, पण ते त्याला येतच नाही. तसंच एक आणखी एक हुडीमध्ये आहे जे अजिबात त्याला येत नाही आहे. हे पण खूप छान आहे, हे असं आहे. आणि हे हुडी पण हे पण येत नाही आहे. खरं तर त्याला हे 4 महिन्यापूर्वी त्यांनी हे वापरले बरं, त्याला छान पॉकेट्स पण आहेत, पण आता येत नाही आहे ते. हे पण मी बाजूला काढते.
ज्यांना येतात त्यांना तरी ते उपयोगी पडतील या हिशोबाने आपण माणुसकीची भिंत आहे तिथे हे देऊ, म्हणजे कुणी जे गरजू आहेत त्यांना त्याचा योग्य उपयोग होईल.
फाटलेले वगैरे कपडे मी मुद्दामच बाजूला केलेत आणि जे चांगल्या स्थितीत आहेत, घालण्याजोगे आहेत, त्यांची क्वालिटी चांगली आहे असे कपडे जे स्त्रीला येत नाहीत ते फक्त मी माणुसकीची भिंत आहे तिकडे देणार आहे.
फॉर्मल वेगळे, टी शर्ट्स वेगळे केले आहेत. आता ही गोव्याला गेल्यानंतर घेतलेली होती, काहीच झालेलं नाही याला, पण त्याला आता हे येत नाही, हे पण ठेवते. आता घड्या घालून झाल्यात, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. श्रीचे टी शर्ट्स आहेत, ह्या पॅन्ट आहेत, त्यानंतर इकडे हे नाईट सूट आहेत माझे. इथं श्रीचे जे ट्रॅडिशनल आहेत ते आहेत. इथे श्रीमान सरकारांचे पॅन्ट आहेत, जीन्स. त्यानंतर या बाजूला हा माझा म्हणजे टू पीसवाले ड्रेस आहेत, ह्या माझ्या कुर्तीज आहेत आणि इकडे टी शर्ट आहेत आणि हे श्रीचे फॉर्मल ड्रेस आहेत. इकडे आईची साडी वगैरे, आईने सगळं तिचं व्यवस्थित फोल्ड मारून ठेवलं, त्यामुळे आजची साडी आणि ब्लाऊज वगैरेच फक्त आहे तिचं. आणि हे जे आहे मला द्यायचे आहेत, हे बाजूला काढलेत मी. जे फॉर्मल शर्ट्स तिकडे अडकवलेले आहेत काही, आणि टी शर्ट्स वगैरे मला फोल्ड मारायचे आहेत ते मी करून घेते. हे सगळं इथलं आवरून ठेवते आणि त्यानंतर मग भेटूया आपण, कारण हे ठेवायला वगैरे बराच वेळ जाणार आहे, तर हे आवरून घेते आता.
या इथं हे रेग्युलर वापरायचे जे टॉवेल आहेत ते स्वच्छ धुवून वाळवून फोल्ड मारून ठेवलेत मी तिघांचे पण. आणि इथं हे स्टोल काही केस सुकवण्यासाठीचे आहेत, सुती असल्यामुळे, आणि काही बाहेर घालायचे आहेत. त्यानंतर यांच्या पॅन्ट वगैरे टी शर्ट सगळंच आवरून ठेवलं आहे.
I hope की तुम्हाला आजचा vlog नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.